नामाभिधान भद्रसेन विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घेणे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पे सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसे लाधिजे कामिनी सूत सौभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय असो तो भद्रसेनानी प्रधान बहुकरिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजतांची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुरागचिती वैराग्यशीळ लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती.